पांढरकवडा येथे पोस्टमनच्या घरी सापडली तीन पोती पत्रे, नागरिकांकडून त्वरित कारवाईची मागणी. पांढरकवडा येथील पोस्ट ऑफिस संदर्भात गंभीर प्रकार उघडकीस आला असून एका पोस्टमनच्या घरी साठवून ठेवलेली तब्बल तीन पोती पत्रे व महत्त्वाची कागदपत्रे सापडल्याने एक खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर संबंधित पोस्टमन तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर तपासणी करण्यात आली असता पोस्टमनच्या घरातून लोकांची महत्त्वाची पत्रे, शासकीय कागदपत्रे व इतर टपाल साहित्य मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवलेले आढळून आले. ही कागदपत्रे वेळेवर न पोहोचल्याने अनेक नागरिकांची मोठी गैरसोय झाल्याचे समोर आले आहे. दरम्यान पांढरकवडा पोस्ट ऑफिसमध्ये दिलेल्या वेळेत कर्मचारी व अधिकारी उपस्थित राहत नसल्याच्या तक्रारीही वारंवार येत आहेत. ग्राहक व गरजू नागरिक पोस्ट ऑफिससमोर तासनतास वाट पाहत उभे राहत असल्याचे चित्र नेहमी पाहायला मिळते. तसेच अनेक वेळा नेटवर्क नाही या कारणावरून व्यवहार थांबवले जात असल्याच्या तक्रारी आहेत. काही ग्राहकांनी असेही सांगितले की खातेधारकांनी रक्कम काढल्यानंतर अपेक्षेपेक्षा कमी रक्कम मिळाल्याच्या घटना घडल्या आहेत. यासंदर्भात चौकशी करण्यासाठी ग्राहक पोस्ट ऑफिसमध्ये गेले असता त्यांना समाधानकारक उत्तरे दिली जात नाहीत. उलट काही अधिकारी व कर्मचारी ग्राहकांशी अरेरावीच्या भाषेत बोलत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून करण्यात आल्या आहेत. पोस्ट ऑफिसमधील कर्मचारी व अधिकाऱ्यांना पगारासोबत विविध भत्ते दिले जात असतानाही ते आपल्या कार्यस्थळी न राहता इतर ठिकाणी वास्तव्य करत असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. याच निष्काळजीपणामुळे अनेकांची महत्त्वाची कागदपत्रे वेळेवर मिळाली नाहीत, परिणामी नागरिकांची मोठी कोंडी झाली आहे. या सर्व प्रकारामुळे नागरिकांना झालेला मानसिक त्रास, वेळेचा अपव्यय आणि आर्थिक नुकसान यासाठी जबाबदार कोण, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी ठाम मागणी पांढरकवड्याच्या नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
नमस्कार, माझं नाव मनीष प्रधान आहे. मी एच डी एफ सी बँकेत कार्यरत आहे ॲज अ कलेक्शन मॅनेजर म्हणून.
दहाव्या महिन्यात मी पोस्ट ऑफिसमध्ये माझं एक कुरिअर दिलं होतं, ज्यामध्ये काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स होते. तर सात दहाला मी ते इथे कुरिअरसाठी दिले होते. त्यानंतर ते हार्डली दोन ते तीन दिवसात पोचायला पाहिजे होतं, कारण ते स्पीड पोस्ट होतं, ठीक आहे. पण ते काही पोचलं नाही. तरी मी वेट केला आणखी आठ दहा दिवस, पण ते काही रिसिव्ड झालं नाही जिथे रिसिव्ड व्हायला पाहिजे होतं. नागपूरला मी पोस्ट केलं होतं ते कुरिअर, पण ते रिसिव्ड झालं नाही. तर मी इथे चौकशीसाठी आलो. तर जेव्हा चौकशीसाठी आलो तेव्हा मला असं कळलं की ते कुरिअर फक्त बुक झालेलं आहे, इथून ते डिस्पॅचसुद्धा झालेलं नाही आणि ते म्हणजे त्याची प्रोसेसच झाली नाही यापुढे. बुक होऊन ते कुठे गायब झालं काही कोणाला इथे थांग पत्तासुद्धा नाही. जेव्हा मी इथे चौकशीसाठी आलो तेव्हा ते लोक उडवाउडवीची उत्तरं देऊन राहिले मला की म्हणजे बा आम्ही आमच्याकडनं प्रोसेस केलेली आहे, तुम्ही जे कंप्लेंट दिली आहे त्या संदर्भात आम्ही यवतमाळला पाठवलेलं आहे आणि ते अंडर प्रोसेस आहे. आज जवळपास दोन महिने उलटून गेले आहे, पण अजूनही मला त्या कुरिअरचा काही पत्ता लागलेला नाही आहे आणि यांच्याकडून कुठलं लेखीसुद्धा मला मिळालेलं नाही नाही आहे. आणि ज्याच्यामुळे मला माझ्या ऑफिशियल कामामध्ये जो काही अडथळा येत आहे किंवा मला जे काही फेस करावं लागत आहे त्याच्या त्याच्यासाठी हे सग सगळे जबाबदार हे लोक आहेत. पण आता कसं आहे, प्रॉब्लेम असा होऊन राहिला आहे की गहाळ झाल्यामुळे माझ्याकडे यांचं काही लेखी नसल्यामुळे ॲक्शन जे ॲक्शन होत आहे माझी म्हणजे एच डी एफ सीकडून ते माझ्यावर होत आहे, ना की यांच्यावर होत आहे. तर याचा याचा जो प्रॉब्लेम आहे मला खूप फेस करावा लागत आहे. तर माझी अशी विनंती आहे की यांच्यावर चांग योग्य ती कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.